नाही इकडे.
माझं पूर्ण नाव प्रिया प्रवीणराव संगेवार. मी इयत्ता इयत्ता बारावीची विद्यार्थिनी. कलम बत्तीस, मी आज तुम्हाला कलम बत्तीस विषयी सांगणार आहे. कलम बत्तीस हे आपल्याला दिलेल्या मूलभूत हक्काचं संरक्षण करणाऱ्या घटकांपैकी एक आहे. अ, या कलमामुळे जर आपला कोणताही मूलभूत हक्क सरकारने किंवा कोणत्याही व्यक्तीने हिरावून घेतला तर आपण थेट सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करू शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या क या कलमेला संविधानाची हृदय व आत्मा म्हटले आहे. उदाहरणार्थ, समजा एखादा विद्यार्थी त्याच्या धर्मानुसार शाळेमध्ये पोशाख घालून येत असेल आणि शाळा त्याला अडवते, तर तो विद्यार्थी त्याच्या धार्मिक स्वातंत्र्याचा त्याचा धार्मिक स्वातंत्र्याचा म्हणजेच कलम पंचवीस भंग झाला आहे, यामुळे तो न्यायालयामध्ये याचिका दाखल करू शकतो. या या कलमाअंतर्गत न्यायालय खालीलपैकी पाच प्रकारचे आदेश देऊ शकते. हबियस कॉर्पस, कोणत्याही व्यक्तीला बेकायदेशीरपणे अडकवले तर त्याच्या सुटकेसाठी, सर्टिओरारी सर्टिओरारी कर्तव्य निभावण्यासाठी, कुओ वारंटो पदावर पदावर अधिकार नसलेल्या व्यक्तीविरुद्ध, प्रोहिबिशन अधिकार अधिकाऱ्याने अधिकारापलीकडे जाऊन काही करू नये म्हणून आणि मॅडॅमस कर चुकीचा निर्णय रद्द करण्यासाठी. म्हणून मित्रांनो, आपल्यावर जर असा कोणताही गुन्हा झाला तर आपण थेट सर्वोच्च न्यायालयामध्ये न्याय मागायला जाऊ शकतो. धन्यवाद.